एका पुस्तकाने मनुस्मृतीचा चेहरा उघड केला, एका विचाराने हजारो वर्षांची गुलामगिरी समोर आणली आणि एका आवाजाने विचारांची नवी दिशा दिली. तुम्ही तयार आहात का तो आवाज ऐकायला? आज आपण अशाच एका पुस्तकाबद्दल बोलणार आहोत जे फक्त वाचण्यासाठी नाही तर समजून घेण्यासाठी आणि आत्मपरीक्षणासाठी आहे. डॉक्टर आ. ह. salunkhe लिखित आणि लोकवाङ्मय गृह प्रकाशित मनुस्मृतीच्या समर्थकांची संस्कृती. नमस्कार, मी मनीष काविणकर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो आमच्या Pustakalay या मराठी यूट्यूब चॅनलवर. नेहमीप्रमाणे आपण आज देखील एका पुस्तकाबद्दल जाणून घेणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या भागाला, ज्याचं नाव आहे Pustakalay प्रेझेंट्स पुस्तकांची सहल. भारताचं सामाजिक चित्र हजारो वर्षांपासून एका विशिष्ट चौकटीत बंदिस्त आहे, जिचं नाव आहे जातिव्यवस्था. या व्यवस्थेचं धार्मिक आणि वैचारिक मूळ मनुस्मृतीमध्ये आहे. manusmriti ही एक अशी धर्मसंहिता आहे जी काही वर्गांना श्रेष्ठ आणि काहींना हीन ठरवते. डॉक्टर salunkhe यांनी या पुस्तकातून दाखवलंय की ही फक्त एक धार्मिक गोष्ट नाही, तर शोषणाचं आणि अन्यायाचं शास्त्र आहे. पुस्तकाचा गाभा अगदी स्पष्ट आहे. मनुस्मृतीच्या समर्थनातून निर्माण झालेली संस्कृती ही माणूसद्वेषी आहे, समताद्वेषी आहे. या संस्कृतीनं महिलांना, शूद्रांना, अतिशूद्रांना आणि दलितांना हजारो वर्ष गुलाम ठेवलं. धर्म, नैतिकता आणि कर्मसिद्धांताच्या नावाखाली शोषणाला प्रतिष्ठा दिली. डॉक्टर salunkhe म्हणतात, ही संस्कृती ज्ञान, विज्ञान, मानवता आणि समतेला नाकारते. म्हणूनच तिला ओळखणं आणि तिच्याशी वैचारिक लढा देणं गरजेचं आहे. जर तुम्हाला समाजात चालू असलेली विषमता समजून घ्यायची असेल, जर तुम्हाला धर्माच्या नावाखाली चालणारं राजकारण ओळखायचं असेल आणि जर तुम्हाला समतेच्या बाजूने उभं राहायचं असेल, तर हे पुस्तक वाचणं ही तुमच्यासाठी एक जबाबदारी आहे. डॉक्टर salunkhe या पुस्तकात फक्त टीका करत नाहीत, तर बुद्ध, फुले, आंबेडकर या समतेच्या महामानवांचे विचार समोर ठेवतात. हे पुस्तक केवळ भूतकाळावर प्रकाश टाकत नाही, तर भविष्यासाठी दिशाही देतं. संस्कृती म्हणजे फक्त देव, धर्म, परंपरा नव्हे. संस्कृती म्हणजे माणूस, त्याची माणुसकी, त्याची समता. आज जर आपल्याला खरं परिवर्तन घडवायचं असेल तर आधी विषारी विचारांच्या मुळांवर वार करायला हवा. हे पुस्तक त्या विचारांवर असा एक वार करतं जो वैचारिक क्रांतीची सुरुवात ठरू शकतो.
म्हणूनच मनुस्मृतीच्या समर्थकांची संस्कृती हे फक्त पुस्तक नाही, ते एक वैचारिक शस्त्र आहे जे प्रत्येक न्यायप्रिय माणसाकडे असावं. तुम्हाला हे पुस्तक वाचायचं आहे का? लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. शिवाय आमच्या इंस्टाग्राम अकाउंटवर मेसेज करून किंवा स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवर कॉल किंवा व्हॉट्सअप करून तुम्ही हे पुस्तक मागवू शकता. तर मग मंडळी, कशी वाटली आजची माहिती हे नक्की कमेंटमध्ये कळवा आणि हा भाग जास्तीत जास्त शेअर करा. चला भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत काही ना काही वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.